हिंदी Bigg Boss मध्ये आजपर्यंत ट्रोल सारखं सारखं सलमान खानकडनं ट्रोल करण्यात आलेला Mridul Tiwari फायनली captain बनलाय. आता तो कॅप्टन बनल्यानंतर काय होतं काय नाही, प्रणित मोरे आणि तो दोघांच्या मध्ये कॅप्टन्सी टास्क होता, ते पण मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी सर्वेक्षण, तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट ही का मोठी गोष्ट आहे की Mridul Tiwari captain बनला, Mridul Tiwari captain बनला. अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला हीच वाटतं की मृदुल असा एक कंटेस्टंट आहे की जो घरामध्ये आल्या आल्या भरपूर लोकांना होप्स होत्या, पण तो फारसा खेळू शकत नव्हता, कारण तो या ग्रुपमध्ये पण जायचा, त्या ग्रुपमध्ये पण जायचा, त्याला फाईट करायला जास्त जमत नाही किंवा कोणाशी विनाकारण भांडायला त्याला आवडत नाही, तो खूप इमोशनल आहे. त्यामुळे त्याच्या कंटेस्टंटीवर भरपूर लोकांनी प्रश्न उचलले होते. स्वतः सलमान खान पण विकेंडच्या वारला येऊन मृदुल तिवारीला भरपूर वेळा टॉन्ट मारायचे की बाहेर तुझे एवढे मिलियन आहेत, तेवढे मिलियन आहे, तू घरात काय करायला लागलायस. किंवा जे होस्ट यायचे, गेस्ट यायचे सॉरी, ते गेस्ट पण येऊन मृदुलला म्हणायचे की तू भाई क्या कर रहा है अंदर, बाहर आजा, क्या कर रहा है अंदर, बाहर आजा. तर Mridul Tiwari खेळू शकत नव्हता, पण आता सध्या अशी कंडिशन आली की Mridul Tiwari घरचा कॅप्टन बनलाय. त्यामुळे या वीकमध्ये तरी तो शंभर टक्के कुठं जाणार नाही, यात काय म्हणजे घराच्या बाहेर जाणार नाही, हे पॉईंट आहे. पण तो कसा बनला तर तो एक टास्क झाला होता, त्याच्यामध्ये प्रणित मोरे, आपला भाऊ प्रणित मोरे आणि Mridul Tiwari हे दोघं पण अगदी आसपास होते, म्हणजे उन्नीस वीसचा फरक होता कॅप्टन्सी टास्कमध्ये. टास्क असा होता की एक पेपर पेन दिलं होतं सगळ्यांना आणि त्या पेपर पेनमध्ये नावं लिहायची होती, म्हणजे लोकांना विचारायचं होतं की प्लीज तुम्ही मला कॅप्टन्सी टास्कमध्ये बघता का किंवा मला कॅप्टन बनवू शकता का, तर माझं नाव तुम्ही त्या पेपरवरती लिहा, अशा टाईपचा एक टास्क होता. तर त्या टास्कमध्ये Mridul Tiwari आणि प्रणित मोरे या दोघांना पण भरभरून वोट आले होते घरातून, आणि अगदी उन्नीस वीसच्या फरकांनी मृदुल तिवारीला जास्त वोट मिळाले, Mridul Tiwari या घराचा पहिला कॅप्टन बनला. आता याच्यावरती सलमान खान काय रिॲक्ट करतात हे बघण्यासारखं आहे, कारण प्रत्येक वेळी सलमान खान मृदुलला काइंड ऑफ टॉन्ट मारले, त्यामध्ये खुश होतील का आता की तो बॅक बॅकफुटवरून फ्रंटफुटला आला असं त्यांना वाटेल का, किंवा घरवाले काय रिॲक्ट करतील, कारण ज्या ग्रुपमध्ये राहतो मध्ये अभिषेक, अशनूर, गौरव आणि प्रणीत असू देत, त्यांच्यामध्ये काय बदल येतो की आपल्या टीमचं कॅप्टन बनलाय म्हटल्यावर त्यांनी त्याला कसं सपोर्ट करतात, किंवा जो अपोजिट ग्रुप आहे अमाल, शहबाज वगैरे हे रिॲक्ट काय करतील, कारण त्यांचं तुम्हाला माहिती आहे स्वतः मी काय चूक केलो तर भाई गलती हो गई, भाई गलती हो गई, लेकिन दुसरी जर चूक केली ए नाही सहन नाही करेंगे आपण, हे असं आहे त्यांचं. त्यामुळे हे माहित नाही काय होईल, पण हा हे बघण्यासारखं आहे की पुढचा ग्रुप, समोरचा ग्रुप आहे तो रिॲक्ट काय करेल. तात्यांचो आपली तान्या मित्तल तुम्हाला माहिती आहे, ती काय रिॲक्ट करेल, ती तेवढंच फुसकी भाव लावते आणि साईडला होते तुम्हाला माहिती आहे. परवा गौरवच्या पण भांडणामध्ये, काल गौरवची भांडणं झाली, चमचा धुवायच्या काहीतरी भांडणं झाली होती आणि ते चमचा धुतलं नाही म्हणताना सगळं घर गौरववरती चढत होतं. पण ते का चढत होतं, सगळ्यात पहिली जी सुरसुरी आहे किंवा सगळ्यात पहिली जे आयटम बॉम्ब आहे ते लावलं आपल्या ह्या तात्यांचून. तात्यांचू एकच वाक्य बोलली, काय प्रॉब्लेम आहे गौरव तुम्हाला चमचा धुवायला, एवढं एकच वाक्य बोलली तिनं आणि बरोबर साईडला झाली. तसं गौरव उत्तर द्यायला लागला तसं बाकीचे सगळे चमचा धुत नाही, चमचा धुत नाही, चमचा धुत नाही, त्यामुळे हा सगळा इश्यू झाला. बट पॉईंट is की सध्या Mridul Tiwari captain बनलाय, पण तो काय होतं पुढं काय नाही हे बघण्यासारखं आहे. आता नेहल बसीरचं पण लव्ह अँगल जो सुरू आहे, त्या नेहल बसीरच्या लव्ह अँगलमध्ये पण का कुणास ठाऊक बसीरनं नेहलला काय समजावलंय, ती गौरवला विलन बनवायला लागल्या. आता गौरवला विलन बनवण्यात तिचा काय अर्थ नाही किंवा तिला काय पटणार नाही असं मला वाटतंय, बट असो पुढे बघू आपण त्यांच्या कॅप्टन्सी किंवा त्यांच्या त्या लव्ह अँगलमध्ये पुढे काय होते. बेसिकली या आठवड्याचे नॉमिनेशन पण कंप्लीट झालेले आहेत. नॉमिनेशन टास्क एक चेनचा टास्क होता. त्या चेनच्या टास्कमध्ये एक माणसाला आत जायचं होतं रूममध्ये आणि रूममध्ये जाऊन त्याला सांगायचं होतं की मी कुणाला नॉमिनेट करतोय किंवा कुणाला सेव्ह करतोय. अशा प्रकारे चेन ऍक्टिव्हेटर जे म्हणजे या टास्कचं जे संचालक पद असतं ते होतं कुनिका मॅमकडं. तर त्यामुळे पहिल्यांदा ज्यांनी जेव्हा चेन ओढलं तेव्हा पहिलं नाव आलं गौरवचं. गौरव रूममध्ये गेला, गौरव समोर नाव होतं नेहलचं. गौरवनं नेहलला नॉमिनेट केलं. नेहल आत गेली, नेहल समोर नाव होतं अमालचं. पाच मिनिट थांब, पाच मिनिट व्हिडिओ करालोय, व-, वरतीच आहे, वरतीच आहे, व्हिडिओ करालोय, येणार येणार व्हिडिओ करलोय, थांब पाच मिनिट दे. अरे व्हिडिओ चालू आहे, पाच मिनिट संपवतो आणि लगेच येतो. Sorry for that. तर हा जो ट-, घरचे नॉमिनेशन्स पण कंप्लीट झालेले आहेत. घरातनं कोण बाहेर जाणार आहे ते पण मी तुम्हाला या न्यूजमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. नॉमिनेशन टास्क बेसिकली असा होता, एक चेन टास्क होता. ती चेन पुल करायची होती आणि चेन पुल केल्यानंतर एकट्याचं नाव येणार होतं. ज्याचं नाव आलंय तो त्या रूममध्ये आज जाणार होता आणि त्या कन्फेशन रूममध्ये, आणि त्या रूममध्ये गेल्यानंतर त्याच्यासमोर अजून एक नाव यायचं, त्या नावाला एक तर तो सेव्ह करू शकतो किंवा नॉमिनेट, डायरेक्ट नॉमिनेट करू शकतो. ह्या चेनचे ऍक्टिव्हेटर म्हणजे टास्कचं जे संचालक पद असतं ते होतं आपल्या कुनिका मॅमकडं. तर कुनिका मॅमनी पहिल्यांदा चेन पुल केली. चेन पुल केल्यानंतर पहिलं नाव आलं गौरवचं. गौरव आत गेला रूममध्ये, गौरव समोर नाव आलं नेहलचं. ऑब्व्हियसली नेहल विदाऊट रिझन गौरवला एवढ्या वेळ टार्गेट करायला लागले. याच्या आधी त्याला खूप चांगली होती, तिला म्हणजे त्याला खूप चांगलं म्हणत होती, पण आता अचानक वाईट म्हणायला लागले. त्यामुळे गौरवनं ऑब्व्हियसली नेहलला नॉमिनेट केलं. नेहल आत गेली. नेहल आत गेल्यानंतर नेहल समोर नाव आलं अमालचं. आता मला असं वाटलेलं तिची बेस्ट फ्रेंड असणारी फराना, त्या फरानाबद्दल एवढं अमालनं घाण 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 बोललं होतं, एवढं काय काय भांडणं झाली होती. त्यामुळे ऑब्व्हियसली मला नेहल फरानाची साईट घेऊन अमालला नॉमिनेट करा असं मला वाटलं होतं. बट नो ब्रो, नेहलनं अमालला सेव्ह केलं. आता बिग बॉसची पण गेम बघा, कुणासमोर कुणाचं नाव आलंय जेणेकरून बिग बॉसला आधीच माहिती आहे की कोण कोणाला सेव्ह करणार आहे. आता इथंपर्यंत गेम झाली, अमालला नेहलनं सेव्ह केलं, अमाल आत गेला, अमाल समोर नाव आलं शहबाजचं. आता तुम्हीच सांगा, अमाल शहबाजचा बेस्ट फ्रेंड आहे, अमाल शहबाजला नॉमिनेट करेल का हो? नाही करणार. त्यामुळे अमालनं शहबाजला सेव्ह केलं. त्यानंतर शहबाज समोर नाव आलं प्रणीतचं. प्रणीतला ऑब्व्हियसली नॉमिनेट करणार, कारण ते एकमेकांचे क्रॉसेस आहेत. त्यामुळे त्यानं प्रणित मोरेला नॉमिनेट केलं शहबाजनं. त्यानंतर प्रणित मोरे आत आला, प्रणित मोरे समोर नाव आलं अभिषेकचं. आता अभिषेकचं का नाव आलं? कारण असं नको व्हायला बाहेर पब्लिक असं बोंबलायला नको की आम्हाला समोर शहबाजचं नाव आलं, ते दोघं एक म्हणजे त्यांनी सेव्ह केलं आणि इकडे एकमेकांच्या विरोधात एकमेकांचं नाव आलं. त्यामुळे हे काइंड ऑफ भरण्यासाठी किंवा काइंड ऑफ हे मॅच करण्यासाठी समजून जा नाव आलं प्रणित मोरेच्या समोर अभिषेक बजाजचं. अभिषेक बजाजला प्रणित मोरेनं सेव्ह केलं. हे ही टॅक्टिक्स आहेत छोटे छोटे, हे टॅक्टिक्सवरनं कळतं की काय खरं आहे काय खोटं आहे, बट पॉईंट is point. त्यामुळे अभिषेकला सेव्ह केलं. अभिषेक समोर नाव आलं बसीरचं, बसीरला त्यानं नॉमिनेट केलं. बसीर समोर नाव आलं परत गौरवचं आणि गौरवला त्यानं नॉमिनेट केलं. आता नॉमिनेशनमध्ये तुम्ही म्हणाल तर नेहल प्रणित, बसीर आणि गौरव हे चार लोक नॉमिनेटेड आहेत. मला असं वाटतंय प्रणित मोरे भाऊ बाहेर जाणार नाही. आता याच्या मागे तुम्हाला फॅक्ट सांगतो. जर प्रणित मोरेला वोट कमी असतील असं तर शक्यच नाही, अख्खा महाराष्ट्र भरभरून वोट करायला लागलाय. पण प्रणित मोरे कॉमेडी पण वाईट करायला लागलाय का किंवा त्याचं काही जास्त चालत नाही असं तुम्हाला वाटतंय का? ऑब्व्हियसली नाही. जर प्रणित मोरेची कॉमेडी त्या घरामध्ये चालत नाही असं तुम्हाला वाटत असेल किंवा त्या घरातल्यांना वाटत असेल की प्रणित मोरे कॉमेडी जोक चांगला करत नाही, शहबाज हातोरणात झोपून म्हणतोय की प्रणित काय जोक मारतोय, प्रणित काय जोक मारतोय, त्याच्या जोकमध्ये जर खरंच दम नसता तर प्रत्येक विकेंडच्या वारच्या आदल्या दिवशी प्रणित मोरेचा स्टँडअप शो त्या घरामध्ये ठेवायची गरज नव्हती. प्रत्येक विकेंडच्या वारच्या आदल्या दिवशी प्रणित मोरेचा स्टँडअप कॉमेडी शो असतो आणि भर भरून या ग्रुपचा असू दे किंवा समोरच्या ग्रुपचा असू दे किंवा आम्ही ऑडियन्स असू दे, आम्ही मन भरून एकदम मोठ्यानं आम्ही हसतोय, खळखळून हसतोय. भाई साहेब कितीतरी हिंदी रिव्ह्यूवर आहेत, त्या हिंदी रिव्ह्यू रिव्ह्यूवरांनी ही गोष्ट नोटीस केली, त्यांनी बोलले देखील की अख्ख्या एपिसोडमध्ये जर प्रणित मोरेचा एखादा ट्रेलर आम्ही बघितला असेल इंस्टाग्रामवरती तर तोच पार्ट बघण्यासाठी आम्ही अख्खा एपिसोड स्किप करतो, पुढे ढकलतो. बाबा ही ताकद आहे महाराष्ट्रीयन कॉमेडियनची किंवा महाराष्ट्रीयन त्या कलाकाराची. त्यामुळे जे लोक म्हणतात ना की प्रणितमध्ये दम नाही आहे, प्रणितमध्ये काय जोक मारतो वगैरे वगैरे, हा तो काय जोक मारतो ना, काय लेवलची कॉमेडी करतो ना, ते घरातल्यांना पण माहित आहे, त्या बिग बॉसला पण माहिती आहे आणि त्या ओनरला पण माहिती आहे. म्हणून प्रत्येक विकेंडच्या वारच्या आदल्या दिवशी प्रणित मोरेची स्टँडअप कॉमेडी संपूर्ण घरासाठी असते आणि त्याच्यामध्ये विलन असू दे, दोस्त असू दे, दुश्मन असू दे, प्रत्येक जण खळखळून हसतोय. त्यामुळे प्रणित मोरे भावा शंभर टक्के लवकर घराच्या बाहेर येणं शक्य नाही आहे आणि जर बाहेर यायचे चान्सेस आले तर आपली जबाबदारी आहे की आपण त्याला वोट करून त्याच्यासाठी इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती कंटेंट टाकून आपण त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रणित मोरे तर बाहेर शंभर टक्के लवकर येणार नाही असं मला वाटतं. दुसरी गोष्ट आहे गौरव. गौरव पण लवकर बाहेर येणार नाही असं मला का वाटतं, कारण back foot back foot back foot back foot म्हटलेला गौरव आता फ्रंटफूटला आला. अख्ख्या घरासमोर घरासोबत त्यांना भांडणं करायला चालू केले. कालच्या एपिसोडमध्ये चमचा धुवायचा टास्क होता, चमचा धुवायच्या भांडणामध्ये गौरव मोरेने चमचा धुतले नाहीत, कारण सॉरी गौरव मोरे म्हणाले, गौरव मोरे आमचा हास्य जत्रेवाला, सॉरी गौरव खन्नाने ते चमचे धुतले नाहीत. का धुतले नाहीत? कारण त्याचं मत होतं की बाबा पर्सनल चमचे ते पर्सनल तुम्ही धुवा ना, जेवण करायच्या टास्कमध्ये तुमचे प्रत्येकाचे चमचे गोळा करून आणून धुवून कसं देऊ मी? तर त्या गोष्टीवर भांडणं झाली. तात्या इंचू तान्याबद्दल तुम्हाला माहिती आहे, त्या भांडणामध्ये उडी मारली, तेवढ्याची काडी मारून टाकली, साईडला झाली. पण ह्या सगळ्या भांडणामध्ये गौरव मोरे एकटा सगळ्यांसोबत भांडला आणि स्वतः एक्सरसाइज करत बसला. आणि आग लगे बस्ती में आपण आपली मस्ती में असं गौरव आहे. त्यामुळे गौरव पण बाहेर जाणार नाही असं मला वाटतं. आता गोष्ट येते बसीर आणि ही आपली नेहलची. सगळ्यात पहिली गोष्ट बसीर बद्दल बोलाल तर बसीर प्लेअर टॉपचा आहे, प्लेअर मस्त आहे, याच्या आधी त्यानं भरपूर चांगलं काम केलंय. पण आता या कंडिशनला या या आठवड्यात बसीरचं इंडिव्हिज्युअल अशी कोणतीच फाईट नाहीये किंवा इंडिव्हिज्युअल अशी कोणतीच गोष्ट, कोणतीच इंडिव्हिज्युअल थिंग नाही आहे, पर्सनली थिंग नाही आहे की ज्या गोष्टीमध्ये बसीरनं आधीसारखं रिॲक्ट झालाय. तो कायम अमालच्या भांडणामध्ये घुसतोय, शहबाजच्या भांडणामध्ये घुसलाय किंवा नेहलच्या भांडणामध्ये घुसलाय किंवा फक्त असंच एक काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी करतो, पण त्याचा पर्सनल एखादा मुद्दा सध्या बिग बॉसमध्ये नाही आहे. दुसरी गोष्ट नेहलची. नेहल मला आजपर्यंत समजलीच नाहीये.
सगळ्यात पहिला नेहल घरातनं म्हणजे बाहेर जेव्हा गेली, म्हणजे बाहेर जायच्या ह्याच्यामध्ये जेव्हा होती तेव्हा तिला अचानक आठवलं, ती घरातनं बाहेर जाऊन बघितली कोण चांगला आहे कोण वाईट आहे. सगळ्यात पहिला ती अमालच्या ग्रुपमध्ये होती, ती अमालचा ग्रुप सोडून गौरवच्या ग्रुपमध्ये गेली. गौरवच्या ग्रुपमध्ये जाऊन खूप चांगलं चांगलं म्हटलं, अरे हे ग्रुप चांगला, तो ग्रुप चांगला आहे. लिटरली बस बसताना पण ती गौरवच्या ग्रुपमध्येच बसत होती. अचानक तिला काय वाटलं माहित नाही, ती परत अमालच्या ग्रुपमध्ये गेल्या विदाऊट रिझन. अमालच्या ग्रुपमध्ये गेली ते गेली, अचानक फराना जी त्याची तिची बेस्ट फ्रेंड आहे, फराना बरोबर अमालची भांडणं झाली. एवढ्या घाण घाण गोष्टी अमालनं फरानाबद्दल बोलल्या. तुम्ही विकेंडच्या वारला बघितलं, स्वतः अमालचे वडील डब्बू मलिक ते स्वतः आले होते आणि आम्हाला ओरडून गेले. तर एवढा मोठा इश्यू झाला झाला तरी पण नेहल स्वतःची बेस्ट फ्रेंडची बाजू न घेता ती आम्हालाच सेव्ह केली आणि स्वतःच्या बेस्ट फ्रेंड बरोबर क्रॉस करून घेतली. त्यामुळे नेहल नेमकं इकडं आहे का इकडं आहे का इथं आहे का तिथं आहे का पलीकडे काय कळण झाले. त्यामुळे माझी अशी स्ट्रॉंग गट फिलिंग आहे किंवा जे रिव्ह्युअर्सकडे न्यूज येतात त्याच्यावरनं पण हे कळायला लागले की नेहल यावेळी घरातून बाहेर जाणार आहे असं वाटतंय. बाकी तुम्हाला काय वाटतंय, गौरव आपला किंवा आपला प्रणित मोरे, सॉरी प्रणित मोरे कसा वाटतो, कसा खेळतो, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.